आत्मनिर्भर भारताची सुरुवात डोंबिवलीतून डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुल येथे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचे उद्घाटन भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुल येथे आत्मनिर्भर भारत या संकल्पनेचे उद्घाटन करण्यात आले यावेळी स्वदेशी वस्तू खरेदी करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले आवाहन जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी बलून हवेत सोडण्यात आला विविध सांस्कृतिक कार्यक्रम राबवून आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे आवाहन रवींद्र चव्हाण यांनी केले प्रतिनिधी कृष्णा महाले डोंबिवली देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देश आत्मनिर्भर होण्याच्या दिशेने वाटचाल करताना मोठ्या प्रमाणात दिसतोय आपल्याला सर्वांना माहित आहे संपूर्ण देशभरामध्ये पंचवीस सप्टेंबर पंडित दीनदयाळजींची जयंती ते जवळजवळ पंचवीस डिसेंबर आदरणीय अटलजी यांची जयंती या संपूर्ण तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरामध्ये जो पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशाच्या नागरिकांना असा सल्ला दिलेला आहे की जास्तीत जास्त लोकांनी स्वदेशीचा वापर करायला हवा स्वदेशीचा वापर करणं हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपली अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्याचा सर्वात मोठा लाभ होऊ शकतो आणि त्या दृष्टीकोनातून सातत्याने भारतातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी हा प्रयत्न करायला हवा आणि म्हणून या तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि सर्व एन जी ओज यांना विनंती पंतप्रधानांनी केली आहे बेड़ वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून वोकल टू फोकल आपन लोकान गेल लोकान या माध्यमातून आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे लोकांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत विविध स्पर्धा वकृत स्पर्धा असेल चित्रकला स्पर्धा असेल किंवा वेगवेगळ्या बेड़ माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार स्वदेशीचा वापर करून आत्मनिर्भर भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपलं सगळ्यांचं पाऊल असलं पाहिजे आणि म्हणून आज या संपूर्ण अभियानासाठी ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक उत्सव आहेत केले जातात जसं नवरात्रीचा जा उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये सर्व ठिकाणी साजरा केला जातो डोंबिवली शहरामध्ये सुद्धा नमो नवरात्री हा सर्वात मोठा असणारा नवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने लॉन्चिंग करण्याचं काम आत्मनिर्भर या विषयाचं आम्ही सर्वांनी मिळून केलेलं आहे एक बलूनही आम्ही आकाशामध्ये दे भरारी देण्यासाठी आम्ही सोडलेला आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आत्मनिर्भर भारत घडवण्यासाठी आमचं योगदान असावं या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करायला सुरुवात केली धन्यवाद आता डोंबोलीतून झालेली आहे संपूर्ण महाराष्ट्रात याची सुरुवात झालेली आहे आज डोंबिवली शहराचे आमचे कल्याण डोंबिवली महानगरपालिका जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परबजी असतील शशिकांत कांबेजी असतील आणि सर्व जे इथले असणारे पदाधिकारी आहेत हे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते